खळबळून जागी झाली. त्यांना महाराष्ट्रात आपल्याला महाराष्ट्र पाठिंबा देईल असं वाटत नाही आणि म्हणून त्यांनी महाराष्ट्राच्या तिजोरीचं दार काढून ठेवलेलं आहे. दारच काढून ठेवल्यामुळं पाहिजे त्या घोषणा आता सध्या चालू आहे आणि तुमच्यापर्यंत पोचण्याचा प्रचंड प्रयत्न चालू आहे. सर्व प्रलोभनं देण्याचं काम चालू आहे आणि प्रलोभनं देत असताना तुम्हा सगळ्यांना वश करण्यासाठी पाहिजे त्या घोषणा हवेत चालू आहे. त्या किती पूर्ण होणार, कधी पूर्ण होणार याविषयी फारशी लोकांना आस्था नाही आहे, कारण लोकांनाही माहिती आहे की यांचा दोन महिन्याचा जीव आहे, दोन महिन्यानंतर हे राहणार नाहीत. त्यामुळं या सगळ्या घोषणा या हवेत विरून जातील अशी भीती वाटत असल्यामुळं सरकारमधले काही मंत्री महाराष्ट्रात फिरतायत आणि सांगतायत या योजना आम्ही चालू केल्यात, या योजना चालू ठेवायच्या असेल तर आम्हालाच मत द्या, नाहीतर या योजना बंद पडतील. अशा महिलांना महाराष्ट्रभर धमक्या देत सरकारचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि मंत्री महाराष्ट्रभर फिरतायत. आणि लोकसभेच्या आधी ज्या बहिणी लाडक्या नव्हत्या त्या लोकसभेच्या नंतर अचानक लाडक्या झालेल्या. लोक काही खुळी नाहीये, लोकांना कळतं की ह्यांचं लाडकेपण कशात गुंतलेलं आहे. लाडक्या खुर्चीसाठी आता दिसेल तो लाडका व्हायला लागलेला आहे. कुणी गुलाबी रंग घालून फिरायला लागलाय, कुणी आणखीन कुठले रंग वापरायला लागलाय आणि लोकांच्या पुढं नजरेत भरण्याचा प्रयत्न करतायत, कारण लोक यांच्याकडे बघायला तयार नाही. आणि म्हणून मोठा पेंडाल घालायचा आता आपल्याला या कार्यक्रमामध्ये नंदाताईंनी पाऊस असेल म्हणून थोडंसं या हॉलच्या मध्ये आपला कार्यक्रम शिफ्ट केला, पण तिथं पाऊस आला तरी मांडव गळणार नाही असे दोन दोन तीन तीन कोटी रुपयाचे मांडव अमरजी घातले जातात, त्यात पाच दहा हजार खुर्च्या टाकल्या जातात, सरकारी खर्चाने एसट्या पाठवून महिला गोळा केल्या जातात आणि त्यासमोर गोळा केलेल्या अंगणवाडीच्या महिला, गोळा केलेल्या आशा वर्कर्स, अशा सगळ्यांची भले सुमार अशी गण गर्दी केली जाते आणि त्यांच्यासमोर हे नेते जाऊन भाषण करतात आणि त्याच त्याच गोष्टी सांगायचा प्रयत्न करतात. एखादी योजना जाहीर केली तर त्याला लोक किती प्रतिसाद देतील याचा आत्मविश्वास सरकारच्या मनात नाही. म्हणून आता त्या सर्व योजनांच्या घोषणा करण्यासाठी जाहिरात देण्याचं काम आता दोनशे ऐंशी कोटी रुपये खर्च करून यांनी हातात घेतले.
आता आपण सगळे संध्याकाळी तेजश्री ताई प्रधानांचं या शिवाजी रांगोळेंना, ऋषिकेश शेलारना बघायला लागला आणि यांची सिरियल एकदम पीकला पोचली आणि आता औत्सुक्य असेल की बाबा आता तेजश्री प्रधान काय बोलणार, तेवढ्यात अचानक एकनाथ शिंदे मध्ये येणार आणि सांगणार आम्ही ह्या योजना तुमच्यासाठी केलेल्या आहेत. सगळा मूड घालवतात. यांना बघण्यासाठी उत्सुक असणारे टीव्हीवरच्या आमच्या सगळ्या महिला या अचानक दाढी बघून अचानकपणाने अरे हे काय. आता बघा अजून आचारसंहिता चालू होणार आहे, पण पाच सात दहा ऑक्टोबरला आचारसंहिता जाहीर होईल. या महिन्यामध्ये दिवाळीपर्यंत तुम्हाला या तीन चेहऱ्याशिवाय चौथा चेहरा दिसणार नाही. कंपल्सरी आहे, तुम्हाला ते बघावेच लागतील. तुमच्या मनात असो अगर नसो, सगळ्या गणपतीचे महाराष्ट्रात जिथं जिथं गणपतीचा उत्सव असेल तिथं बाहेर यांचा बोर्ड लागलेला आहे. एक एक नाही, चार चार पाच पाच बोर्ड लागतील. दसरा आला ह्यांचे बोर्ड आहेत, नवरात्रीचा उत्सव आला यांचे बोर्ड आहेतच. त्यामुळं जाहिरातीसाठीच हजार दोन हजार कोटी रुपये ही लोक खर्च करतील असं चिन्ह दिसतंय. बरं, एवढ्या जाहिराती करून देखील लोकांना यांचा आत्मविश्वास एवढा कमी आहे की त्यांनी आता माणसं नेमायचं ठरवलंय दहा हजार रुपयाचा पगार देऊन तीन सहा महिन्यासाठी. यांचं काम काय, यांनी तुमच्या घरात यायचं आणि तुम्हाला सांगायचं आम्ही ह्या या योजना आमच्या सरकारने केलेल्या आहेत, सरकारला मत द्या. म्हणजे सरकारी खर्चाने तुमच्या दारात जर घरात कोणी आला आणि तो म्हटला की ताई सरकारने हे तुमचं काम केलंय, ह्या योजना झालेल्या आहेत, तर त्याला विचारा तुझा पगार किती तेवढं सांग. तुझा पगार एका महिन्याचा आहे, तुला सहा महिन्याचा मिळणार आहे, तुझा एक महिन्याचा पगार दे मला, मग तुझं बघू मत द्यायचं काय करायचं, कारण त्याला दहा हजार रुपये पगार आहे. सरकारच्या खिशातून सरकार प्रचार करतंय आपल्या योजना सांगण्याचं. एवढा आत्मविश्वास गेलेलं सरकार महाराष्ट्रात यापूर्वी कधी झालं नाही. महिला सुरक्षित राहिल्या पाहिजेत, आमच्या महिलांना शिक्षण दिलं पाहिजे आणि म्हणून शाहू फुले आंबेडकरांचं नाव मी यासाठी घेतो की महात्मा ज्योतिराव फुलेंनी दीडशे वर्षापूर्वी, शंभर वर्षापूर्वी, आज ठीक आहे, पण त्यावेळी महिला घराच्या बाहेर निघत नव्हत्या, त्यावेळी त्या महिलांना शाळेत आणण्याचं काम त्यांनी केलं. आज त्याच महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न यांच्या सरकारमध्ये सतत पुढे येतोय आणि म्हणून आपण सगळ्यांनी जागरूकतेनं हे सरकार बदलण्यासाठी पावलं टाकली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा परवा कोकणामध्ये मालवणला पडला, कोसळला. आता मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करताना त्यात भ्रष्टाचार झाला. रस्त्यामधल्या कोणत्याही महाराष्ट्रातल्या रस्त्यावर जावा, गडबडीत केलेले रस्ते त्याला भेगा पडायला लागले. तो एक मुंबईच्या बाहेर यायचा पूल यांनी बांधला, त्याला भेगा दोन महिन्यात पडल्या. तुम्ही भारतामध्ये अलीकडच्या काळात केलेल्या कोणताही प्रकल्प बघा, तो कुठंतरी गळतोय. राम मंदिर देखील यांचं गळायला लागलं. राम मंदिर गळायला लागलं. राम मंदिर राहू दे, पण लोकसभेची संसद नवी बांधली, त्या संसदेत पहिल्या पावसात सगळा पूर आला. संसदेच्या इमारतीच्या आत पाणी एवढं साचलं की लोकसभेच्या त्या एवढा प्रचंड खर्च करून उभी केलेली इमारत, त्याच्या अनेक गोष्टी अत्यंत फार वाईट पद्धतीनं त्यांचा लोकसभे लोकसभेत पाणी एवढं साचलं की सगळी लोकसभेचा गालीचा आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींचा विध्वंस झाला. सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की हे सरकार भ्रष्ट आहे. भ्रष्टाचारी सरकार आज आपल्याला प्रलोभन दाखवतंय. ज्यांनी शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करताना भ्रष्टाचार केला, ते सगळ्या गोष्टीत भ्रष्टाचार करतात. यामुळं त्यांचं वेगळं काही आता ओळख सांगण्याची गरज नाही. आणि म्हणून आपल्याला उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रातले भ्रष्ट सरकार घालवण्यासाठी एकमुखाने आपल्याला निवडणुका लढवायच्या आहेत. आज गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्यातल्या आमच्या सगळ्या भगिनी इथं आणि बाहेरही तेवढ्याच बसलेल्या आहेत. त्या सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण वर पण आहे, त्या सगळ्या भगिनींना माझी विनंती आहे की आपण उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत एकसंघपणाने घराच्या बाहेर पडून तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हाच्या मागे ताकदीनं प्रचार केला पाहिजे. मी तुम्हाला महाविकास आघाडीच्या वतीने, राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या पक्षाच्या वतीनं विश्वास देतो, या सरकारने चालू केलेल्या योजना तर आम्ही अधिक चांगल्या पद्धतीनं तुम्हाला देऊच, पण त्याच्यापेक्षा अधिक काही गोष्टी आणि महाराष्ट्रातल्या आमच्या भगिनीच्या केसालाही धक्का लावणार नाही अशी व्यवस्था महाराष्ट्रात आम्ही निर्माण करून देऊ, हा विश्वास मी आपणाला या निमित्तानं देतो. आज आमच्या या मतदारसंघातले सगळे मान्यवर एकमुखाने एकत्रित इथं जमलेले आहेत.
ते सगळे एकमुखाने या विधानसभेच्या निवडणुकीत चांगल्या पद्धतीनं काम करतील. शिवसेना आणि काँग्रेस हे दोन्ही पक्ष आपल्याला चांगली साथ देतील आणि हा मतदारसंघ महाविकास आघाडीच्यासाठी निवडून देण्याचं काम आपण सगळ्यांनी करावं. स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांनी बाबांनी जो विश्वास तुमच्यात निर्माण केला, जे या परिसरातल्या विकासाची अनेक कामं त्यांनी आपल्यासाठी या ठिकाणी निर्माण करण्याचं, पूर्ण करण्याचं काम केलं, त्या स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांचे माणसं, त्यांची संघटना, यासाठी आपण सगळ्यांनी माननीय पवार साहेबांना साथ दिली पाहिजे. आज महाराष्ट्रात अनेक लोक पवार साहेबांना सोडून गेलेली असली तरी अनेक कार्यकर्ते, महिला, पुरुष, सामान्य माणसं पवार साहेबांच्या मागे उभी होती, म्हणून दहा पैकी आठ जागा त्यांच्या लोकसभेत निवडून आल्या. माझी विनंती आहे आपल्याला की उद्याच्या निवडणुकांमध्ये देखील ज्या तडफेनं चौऱ्याऐंशी वर्षाचे पवार साहेब आज सकाळी अकरा वाजता हुतात्मा स्मारकापासून गेटवे ऑफ इंडिया पर्यंत मोर्चा झाला, त्यात चालत गेले. चौऱ्याऐंशी वर्षाचा आपल्या सर्वांचा नेता आजही महाराष्ट्रातलं हे सरकार आणि मोदी शहांचं दिल्लीतलं सरकार उलथून टाकण्यासाठी कष्ट घेतोय. त्या पवार साहेबांच्या मागे जसे स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर ठामपणाने ताकदीने उभे राहिले, त्याच पद्धतीनं चंदगड, आजरा, गडहिंग्लज भागातली जनता पवार साहेबांच्या मागे उभी राहील अशी अपेक्षा. देवी यांचे मी आभार मानतो की त्यांनी हा हिरकणी हिरकणी महोत्सव नारी शक्ती मेळावा या ठिकाणी आयोजित केला आणि आपण सगळे या ठिकाणी उपस्थित राहिलात. नंदादेवी बाबुळकरांनाही आम्ही विनंती केली आहे, या तालुक्यातले सगळे मान्यवर नेते एकत्रित आहेत, तुम्ही जरा ऍक्शन मध्ये या, सगळ्यांनी मिळून इथला हा मतदारसंघ सबळतेनं पवार साहेबांच्या मागे उभा करू आणि त्यासाठी आपण सगळे आज एकत्रित आला. या पुढच्या दोन महिन्यात आणखीन असे मेळावे, आणखीन असे प्रबोधनात्मक कार्यक्रम होतील, त्याला देखील आपण अशीच एवढीच भक्कम साथ द्या. आपल्याकडे अजून दुसरी यात्रा आलेली नाही, आमची एक शिवस्वराज्य यात्रा येणार आहे, ती येईल, पण त्याच्या आधी आणखीन एक यात्रा येईल आणि त्यावेळी मात्र मोठा मंडप घातला जाईल, प्रचंड शोबाजी होईल. आमचं काम अमर साधं आहे.
अमरच्या भाषणात असेल, आमची काम करायची पद्धत साधी आहे. आमच्याकडं साधन संपत्ती मर्यादित आहे, पण आमच्याकडं सगळ्यात मोठी गोष्ट आहे ती म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेचा आशीर्वाद आमच्या बरोबर आहे. आमच्याबरोबर शरद पवार साहेबांच्या नावाची शक्ती आहे आणि त्यात आम्ही या उद्याच्या लढाईत यशस्वी होऊ असा विश्वास मी या ठिकाणी बाळगतो. या ठिकाणी या मतदारसंघात.